सर, क्लास चालू म्हणजे
तुमचं नाव सांगा अगोदर.
मी संतोष नारायण जातीर, श्रीगोंदा राहणार.
हं, हं. हं.
तर क्लास सुरू करण्या अगोदर मला काहीच माहीत नव्हतं.
हं, हं.
झिरो होतं, मा झिरो नॉलेज होतं माझ्याकडं. पण क्लास लावल्यावर
एकदम फ्रँकली बोला, एकदम व्यवस्थित, काय प्रॉब्लेम.
क्लास लावल्यानंतर माझ्यात बराच बदल झाला.
हं, हं.
कॅम्प्युटरची माहिती मिळाली. कॅम्प्युटरची माहिती नव्हती काहीच. काय टॅली कशाला म्हणतात काय ते सरांनी आम्हाला सांगितलं. सरांनी चांगलं सहकार्य केलं आम्हाला शिकवण्याबद्दल, त्याबद्दल त्यांचा आभारी.
हं, हं.
अजून काय सांगू?
नाही, हेच तुम्हाला आता जे बोलताय बोला, कंटिन्यू.
पण तेच बोलता येत नाही मला.
बोला, बोला, कंटिन्यू. म्हणजे मला एक सांगा बरं, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मला सांगा, तुम्ही तुमचा पहिला दिवस, तुम्ही जसंच आत्ता सांगितलं की कम्प्युटरचं तुम्हाला कसल्या प्रकारचं नॉलेज नव्हतं किंवा माहिती नव्हतं.
हां, तसं सांगा, तुम्ही विचारा, मी सांगतो. नव्हतं.
मला वाटतं कीबोर्डवरती तुम्ही टायपिंग करत असताना तुमचा टायपिंगचा स्पीडही मला वाटतं झिरो आला होता. तर आत्ता स्पीड असेल किंवा आता टायपिंगचं तुम्ही आत्ताच आज एक्झाम दिली, कसं तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं, म्हणजे कसं सांगणार तुम्ही?
टायपिंगचं स्पीड पण माझे बराच फरक पडला.
हं, हं.
स्पीड आता बारा तेरा चौदा पंधरापर्यंत जाऊ शकतो मी टायपिंगच्या स्पीडमध्ये.
हां, हां. बरं.
कारण अगोदर मला काहीच येत नव्हतं, झिरो होतं.
म्हणजे तुमचा टॅलीचा कोर्स होता आणि तुम्हाला त्याच्यामध्ये टायपिंग पण शिकवले आपण, बरोबर.
हो, टायपिंग पण शिकलो.
म्हणजे जे कीबोर्ड तुम्हाला चांगल्या प्रकारे कसली माहिती नव्हती, शोधायला म्हणजे शोधावं लागत होत्या की, आणि त्याला पण खूप वेळ लागायचा.
शोधावं लागत होतं, वेळ लागत होता.
आता त्यामुळे तुम्हाला काय फायदा झाला बरं?
आता आता कीबोर्डची माहिती झाली ब चांगल्यापैकी, नाही का?
हं, हं. हं, हं.
म्हणजे काय करायचं ते लगेच आपण फास्टमध्ये करू शकतो.
करू शकता. बरं, बरं. आणि आता एक्झाम देताना तुम्हाला एक्झाम देण्याचा कसा एक्सपिरियन्स कसा आहे, तुम्हाला काय वाटलं एक्झामबद्दल? काही भीती वगैरे होती का, कसं म्हणजे?
एक नाही, काहीच भीती नव्हती, कारण की माझी प्रॅक्टिस होती, त्यामुळे मला भीती वाटलीच नाही काहीच.
हां, हां. बरं, बरं. आणि म्हणजे समजा तुम्ही आत्ता जो काही तुम्हाला कम्प्युटर हार्डवेअर हा ग्रुप आला होता, नुसतं ग्रुपचं नाव सांगितलं की तुम्ही सगळ्या प्रकारचे बॅलन्स शीट असेल, ट्रायल बॅलन्स शीट असेल, डे बुक्स असेल, त्यानंतर तुम्ही परचेस ऑर्डर असेल, सेल ऑर्डर असेल, त्यानंतर अजून पेमेंट असेल, रिसिप्ट असेल, हे तुम्ही स्वतः केलं का?
हो, स्वतः.
म्हणजे कसं, त्याबद्दल कसं सांगणार बरं? म्हणजे तुम्हाला असं वाटतंय सोपं आहे का?
सरांची
आता जसं मी दोन चार शब्दातच बोललो की काय असतं पेमेंट, काय असतं, रिसिप्ट काय आहे, परचेस ऑर्डर काय आहे, त्यानंतर अजून बॅलन्स शीट काय आहे, ग्रुप काय आहे, त्यानंतर स्टॉक समरी काय आहे, हे सोपं आहे का असं तुम्हाला वाटतं?
नाही, सोपं नाही तसं ते.
हां, हां.
जर प्रॅक्टिस केलं तर सोपं आहे, नाही तर ते समजणारं नाही, कळणारं नाही काही.
बरं. Yes, yes.
आणि ते मी प्रॅक्टिस केली, सरांनी मला चांगलं प्रॅक्टिकल घेतले माझ्याकडनं, त्यामुळे मी ते करू शकलो.
हां, हां. Yes, yes, yes. Okay. आणि म्हणजे तुम्हाला अजून काय पॉझिटिव्ह मेसेज काय सरांना, म्हणजे समजा काही इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी काय मेसेज देऊ इच्छिता का?
सरांचं सहकार्य चांगलं आहे आम्हाला, म्हणजे मुलांना शिकवण्यासाठी शिकवण्यासाठी शिकवण्याची पद्धत पद्धत पण चांगली आहे त्यांची, एक नंबर आहे.
म्हणजे शिकवण्याची पद्धत वगैरे कशी आहे? हं. म्हणजे कसं एखादं उदाहरण सांगू शकतो तुम्ही घेतलेला अनुभव?
मग मला काहीच येत नव्हतं, तर सरांनी मला प्रोत्साहन केलं, तुम्ही करू शकता, आणि मी ते केलं.
हां, हां. हां, हां. हां, हां.
मी आज सक्सेस आहे सरांमुळं.
Yes, yes. Okay, thank you. आणि असं निश्चित वाटतं किंवा तुम्ही दिलेल्या आहे या अनुभवातून आम्हालाही वाटतं की अरे आपण अजून वेगळं काय करू शकतो मुलांसाठी. तर सो तुमचं thank you आणि तुम्हाला जो काही तुमचा रिझल्ट असेल तो रिझल्ट तुम्हाला उद्याच्याला समजेलच पहा. Okay, thank you, thank you.
Okay, thank you sir.
हं. तुझं नाव सांग अगोदर.
माझं नाव ओमकार Santosh दिवटे. मी राहायला बोलेगाव ते.
हं, हं. हं, हं.
मी तिथून इथं चेतना कॉलनी क्लासला येतो. मला आज सहा महिने झाले तर मी क्लास लावलेला इथे.
हं, हं.
तर मी क्लासला पहिले आलो, पहिला दिवस म्हणजे असा झाला की कधी सहा महिने संपते ना असं वाटत होतं मला स्वतःला. कारण की कॉम्प्युटरचं कीबोर्ड आणि ते बघितलं का, त्यातलं की बघितलं का असं डोकं दुखायचं की काय इथं ए शोध सापडत नव्हतं लवकर, काही सापडत नव्हतं.
हं, हं.
पण नंतरून जसं जसं येत राहिलो मग तसं तसं समजू समजायला लागलं.
हं, हं, हं.
पण त्या ज्या ह्याच्यात पण जास्त सुट्ट्या बिट्ट्या सगळं होत होतं.
हं, हं, हं.
आणि शिवाय आपल्याला प्रॅक्टिकल सोबत बाहेरचं पण नॉलेज जास्त दिलं जात होतं.
हं, हं.
आणि इथं येण्याचं कारण फक्त एकच, कारण की माझे फ्रेंड पण इथं एकदा क्लास बघून गेले ते त्यांना चांगलं वाटलं, मग ते बोलले म्हणून मी इथं क्लास लावला. पण नाही, ते बोलले ते एकदम खरं होतं. एकदम क्लास म्हणजे आपलं घरच्यासारखं वातावरण इथं सगळं व्यवस्थित समजून सांगतात.
हं, हं.
आणि आज पहिले
आज आज तुझी एक्झाम होते पा, बरोबर?
हो,
तरी पण शंभरपैकी किती मार्क मिळतील असं तुला वाटतं?
मला शंभरपैकी सदुसष्ट अडुसष्ट तर भेटतील.
अडुसष्ट भेटतील. बरं, ठीक आहे, ओके. बरं, सरांची शिकवण्याची पद्धत कशी होती, तुला कशी वाटली बरं?
चांगली म्हणजे एक म्हणजे जी गोष्ट आपल्याला समजत नाही तोपर्यंत समजून सांगण्याची त्यांच्यात पण कॅपॅसिटी आहे.
म्हणजे कसा एखादा अनुभव सांगता येईल? हं, हं, हं.
शिवाय दुसऱ्या सरांवर नाही आहे, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, सारखं सारखं का सांगावं लागतंय तसं.
हां, हां. बरं, बरं, बरं. हां.
आणि एकदम खूप म्हणजे अशी फ्रेंड टाईप शिकवण्याची पद्धती, ती लवकर डोक्यात पण बसते आणि असे माझ्या पण खूप हे करतात त्याच्यामुळं.
हां, हां, हां. हां, हां, हां. बरं. आणि इथलं वातावरण वगैरे कसं वाटलं शुभम कम्प्युटरमधलं?
वातावरण खूप चांगलं आहे इथलं.
हं, हं, हं.
म्हणजे असं की हे नाही, तुम्ही एका बॅचमध्ये व्यवस्थित जेवढे सुचतील तेवढेच पोरं येतं, बाकीच्या नाही एका बॅचमध्ये पन्नास साठ असे पोरं टाकतात, मग त्यातलं कोणालाच काही समजत नाही.
हां, हां. हां, हां, हां. बरं.
एकदम व्यवस्थित हे वाटलं.
बरं. आणि तू एवढ्या लांबून येत होता, बोलेगाववरून येत होता, तरी पण म्हणजे येण्यापाठीमागचं काय कारण होतं बरं तुला एवढ्या लांबून येण्याचं?
मा माझे वडीलच, कारण की वडिलांना काय वाटायचं की कॉम्प्युटरसाठी चांगलं हे झालं पाहिजे पोर कॉम्प्युटर विम्प्युटर.
हं. हं.
पण तसं नाही, मला त्यांच्या स्वप्नासाठी हे करायचं. मला खरं तर पोलीस भरतीन ते द्यायचं, मला भरत्या द्यायचं.
हां, हां.
आत्ता माझं चिकन दुकान पण आहे, त्याच्याकडे पण लक्ष चालू आहे आता.
हां, हां.
मग सध्याच्या त्यासाठी भरतीची तयार करण्यासाठी डीमार्टला पण कामाला पण जातो, कारण की मला अकॅडमी लावायची, घरच्यांचे पैसे नको आहेत, कारण की स्वावलंबी आपलं वय कंप्लीट अठरा कंप्लीट असतो, त्यांनी जे काही केलं ते सगळं आता हे झालं पाहिजे.
बरं. बरं, बरं, बरं. येस, येस. म्हणजे स्वावलंबी बनणं. येस, येस, येस. हां, हां.
कवर त्यांनीच आपलं हे खर्च उचलायचा.
बरं. वॉव! खरंच ही एक समजदारपणाची गोष्ट आहे बरं का. म्हणजे तुला ही एक आईवडिलांबद्दल असणारा हा समजदारपणा खूप महत्त्वाचा असतो आणि तो तो सांगितला आणि तो जे करतोय ते खूपच निश्चित उमेदकारक आहे.
हे समज.
आणि तुला जे काही समजा पोलीस भरती करायची आहे, बाकीच्या भरत्या करायच्या, यासाठी तुला शंभर टक्के याचा फायदा होईल. नाहीतर काय होतं, बरेच जणांकडं खूप काही आहे, पण त्यांना आईवडिलांच्या कष्टाचं महत्त्व समजत नाही. फक्त नुसता पैसा घेणं आणि मित्रा मित्रपरिवारामध्ये उधळणं, असं मला याच्यातून तुझ्या ह्या शब्दातून आठवलं. कारण एक तू रिस्पॉन्सिबल स्टुडंट आहे आणि निश्चित तू भविष्यामध्ये पण कमी वयामध्ये लवकरात लवकर सक्सेस होशील, असं मलाही तुझ्यातून तो अनुभव आलेला आहे. तर मला अजून तुला कसं वाटलं बरं, समजा आत्ता तुझी एक्झाम दिली, या एक्झाममधून असेल किंवा प्रत्येक एखादं प्रॅक्टिकल असेल, तर प्रॅक्टिकल करताना प्रत्येक प्रॅक्टिकलचा उद्देश, याच्यातून तू काय आत्मसात केलं बरं, असं तुला वाटतं?
मी ह्याच्यातून पॉझिटिव्हिटी म्हणजे एकदम सकारात्मक हे केलं, कारण की आपण जे येत नाही ना त्याची प्रॅक्टिस केली तर ते आपण करू शकतो, एकदम परफेक्ट होऊ शकतो त्याच्यात पण.
हां, हां. बरं. तर सरांनी असं एखादं प्रॅक्टिकल शिकवलं आहे, त्या प्रॅक्टिकलचं नाव आणि तुला खूप असं टच झालंय किंवा त्याच्यातून सरांनी त्या प्रॅक्टिकलमधून एखादं मोटिवेशन दिलं असेल, असं काही आठवतंय का तुला, सांगावंसं वाटतं का?
मला कोटेशन, M S I T quotation शिकवलं होतं सरांनी.
हां, हां. हां, हां.
ते कोटेशन म्हणजे पहिले कोटेशन ह्या शब्दाचा अर्थ जर ऐकला का असं वाटायचं काय आहे ते आणि ते कशासाठी करतात.
हां. हां. बरं.
पण नंतर जेव्हा सरांनी प्रॅक्टिकल ते हे केलं मग तेव्हा समजलं कोटेशन हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे.
हां, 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 हां.
आणि नंतरून आपलं टॅली, टॅलीचे हे प्रॅक्टिकल आपल्याला पहिले मला मग वाटत होते टॅली ते कशाला, कोडिंग ते काय कशासाठी असतं हे सगळं.
हां, हां.
पण नंतर इथं क्लासला आल्यावर समजलं की टॅली ही अशी हे तिने आपल्याला ऑफिसर लेवलचे जॉब पण भेटू शकतात व त्याने आपल्या त्याच्यात खूप मदत पण होते, कारण की पुढचं भविष्य सगळं कॉम्प्युटरवर चालणार.
हां, हां, हां. हां, हां. बरोबर.
पुढचं का आतापासून सगळं चालू. पहिले पैसे लोक खिशात ठेवायचे, पण आता पैसे मोबाईलमध्ये येतात.
<chuckles> Yes, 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 yes. म्हणजे हा कम्प्युटरचा बदलत्या काळानुसार आपणही त्याच्यात बदललो पाहिजे.
बदललं पाहिजे.
म्हणजे टॅली हा फक्त नुसता अ, एखादं काम करण्यासाठी नाही, तर आज प्रत्येकजण पहा, डॉक्टर असो, इंजिनिअर असो, त्यानंतर अ, काय म्हणतात ॲडव्होकेट असो, एखादा बिझनेस ओनर असो, हे सगळ्यांचा पळण्यापाठीमागचा एकच उद्देश आहे ना, काय?
हो.
मनी is honey. बरोबर ना? म्हणजे पैसा कमवायचा आहे, पण पैशाला मॅनेज करणारे जे काही प्रॅक्टिकल्स होते, तू याच्यातून शिकला असं वाटतं तुला?
हो. हो.
निश्चित? ओके. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींना आपण याला टचअप करू शकतो. सो ओके, thank you. आणि तू तुझ्या मित्रांना काय मेसेज देऊ इच्छितो असं वाटतं?
मित्रांना या तुम्ही क्लास लावा, कोणताही क्लास लावा, असं नाही की शुभम कम्प्युटर्स लावा, पण तिथं सरांची शिकवण्याची पद्धत आणि ह्या सरांची शिकवण्याची पद्धत हे नाही का जरूर बघा तुम्ही.
हां. हां. ही म्हणजे जवळ म्हणजे तो हा अनुभव घेतलाय.
मग हां, मी जो अनुभव घेतला तो पण अनुभव तुम्ही घ्या, मग त्यांनी तुम्हाला समजेल.
येस येस येस.
कारण की बाकीचे शिक्षक लोक काय करतात, प्रॅक्टिकल नाही दिलं नको देऊ, पेपर हे ते स्वतःच पेपर सोडत पोरांचे, पोरं फक्त तिथं नावाला बसले असते.
हां. हां.
तर मग पुढे जाऊन तुमचं काय हे काय, तुम्ही भरतीला जर गेले एम एस आय टीच हे दाखवलं, नंतर तिथं तुम्हाला बोलले जा एखाद्याचं कॉम्प्युटरमध्ये हे कर, इंटरव्हेंट टाक, तुम्ही काय करणार तेव्हा?
येस येस. हां. हां हां. हां हां.
मग तेव्हा तुम्ही तुमच्या सरांना बोलवणार का?
बरोबर आहे, बरोबर. Yes yes. <laughs> Yes yes.
स्वावलंबी व्हा फक्त, एवढं म्हणणं आहे.
Nice nice. Wow, nice, excellent. त्यासाठी क्लॅपिंग करताल. वा, नाईस, एक्सलंट, नाईस. ओके, म्हणजे सो thank you. म्हणजे मुलांसाठी पण एक छान छानसा मेसेज दिला आहे, स्वावलंबी बना. कारण इंडियामध्ये नव्वद टक्के लोक सुशिक्षित बेकार आहेत. काय कारण आहे माहिती आहे का? सरांनी शिकवलं आणि सरांनीच पास करून दिलं, फक्त मुलांनी सर्टिफिकेट गोळा केले. त्यामुळं सगळ्यात जास्त मंदीचं कारण जे आहे ना, मंदी कुठं आली माहिती आहे का? डोक्यामध्ये मंदी आली, सर्टिफिकेटमध्ये मंदी आली नाही.
नाही.
तर आपल्यामध्ये स्किल असणं गरजेचं आहे. जर स्किल असेल तर शंभर टक्के आपण कुठेही आपलं ज्ञान प्रेझेंट करू शकतो. Thank you very much. आणि तुझ्या फ्रेंडसाठी पण एक छान मेसेज दिला, सो thank you. निश्चित जसं तू सांगितलेत तर तुला शंभरपैकी चांगले मार्क मिळावं ही अपेक्षा करतो आणि उद्याच्याला तुला त्याचा रिझल्ट शंभर टक्के मिळून जाईल.
Thank you.
Thank you. Okay, so thank you.